नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जागतिक महिला दिन. बऱ्याच महिलांकडून मला आयुष्य जगण्यासाठी खूप प्रेरणा मिळाली आहे. त्यांच्याकडून मला भरपूर काही शिकायला मिळालं आहे. त्या सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण महिलांना आपल्यापेक्षा कमजोर समजत असतो. तो तर काहीच नाही, घरचं बघ. आपण किती जरी म्हटलो आपण पुढारलेलो आहोत, तरी पण ती गोष्ट अजूनही आपल्याकडे चालूच आहेत. जो ॲक्च्युअलमध्ये जो आपल्या बरोबरीचा जो मान आहे तो आणखीही स्त्रियांना मिळत नाहीये. इनफॅक्ट जर कोणी देत असेल ना, त्याला सुद्धा समाज वेगळ्या नजरेने बघतो. पण महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं ना, महिला खूप मोठी जबाबदारी स्वीकारतायत, खूप मोठी जबाबदारी स्वीकारतायत. एक घर मॅनेज करणं हे सोपं काम नसतं. प्रत्येकाचं काम करतायत त्या, प्रत्येकाला सुखी ठेवतायत, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट जागेवर आणून देत आहेत. एक दिवस जर स्वयंपाक नाही केला ना, आपली पूर्ण तारांबळ उठते. एक दिवस जर आपलं शेड्यूल बिघडलं ना, आपल्याला वाईट वाटायला लागतं. पण ते सगळं मॅनेज करण्याचं काम ह्या महिला करत असतात. आपण त्या गोष्टीला किरकोळ बघत असतो. इनफॅक्ट मी लहानपणी हा डायलॉग भरपूर ऐकायचो की तुम्हाला काय काम असते, दोन चार भांडी खंगाळायची आणि दोन चार कपडे धुवून टाकायचे आणि चार भाकरी वाढवायच्या, तुम्हाला काय काम असते. हा टिपिकल डायलॉग मी भरपूर ऐकायचो आणि माझ्यावर पण तसे संस्कार झाले होते की ऐकून ऐकून ते डोक्यात बसलेलं असतं. पण हे चुकीचं आहे. आपण त्या गोष्टीला क्षुल्लक जरी समजत असलो ना, तरी ॲक्च्युअलमध्ये ती गोष्ट खूप कठीण आहे. घर सांभाळणं असेल, घराकडे लक्ष देणं असेल, घर टापटीप ठेवणं असेल, हे खूप मोठं मॅनेजमेंट आहे. कारण घरामध्ये प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या आहेत. पण ते सगळं मॅनेज करणं, सगळ्यांना सगळ्या गोष्टी जागेवर देणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे अशा या आमच्या लढाऊ महिलांसाठी मी एक कविता लिहिलो होतो. कवितेचं नाव आहे एक अबला. बंधनाच्या पांघरुणाखाली दडलेली उशी आहेस तू, बंधनाच्या पांघरुणाखाली दडलेली उशी आहेस तू, जबाबदारीच्या कळसानं माखलेलं मंदिर आहेस तू, जबाबदारीच्या कळसानं माखलेलं मंदिर आहेस तू, कैक नजरेमध्ये दडलेलं सुंदर रूप आहेस तू, कैक नजरेमध्ये दडलेलं सुंदर रूप आहेस तू, दाण्यांसाठी धडपडलेलं सूप आहेस तू, मायेने गोंजारणारी गाय आहेस तू, मायेने गोंजारणारी गाय आहेस तू, स्वराज्यासाठी शिवबाला पोसणारी जिजाऊ आहेस तू, स्वराज्यासाठी शिवबाला पोसणारी जिजाऊ आहेस तू, मैत्रीच्या नात्यामधला विश्वास आहेस तू, मैत्रीच्या नात्यामधला विश्वास आहेस तू, नऊ महिने गर्भामध्ये श्वास देणारी देव आहेस तू. फक्त महिला नसून घरच्यांचा आधार आहेस तू, फक्त महिला नसून घरच्यांचा आधार आहेस तू, बोटाला धरून चालायला शिकलेली चिमणी आहेस तू.
आईबाबांची लाडकी आहेस तू, आईबाबांची लाडकी आहेस तू, त्याच आईबाबांची होणारी पोरकी आहेस तू, त्याच आईबाबांची होणारी पोरकी आहेस तू. जीवाला जीव देणारी सारथी आहेस तू, जीवाला जीव देणारी सारथी आहेस तू, मनाला भावणारी स्त्री आहेस तू. इतरांसाठी दिवस रात्र जळणारी वात आहेस तू, इतरांसाठी दिवस रात्र जळणारी वात आहेस तू. मरेपर्यंत सर्वांना शाबूत ठेवणारा श्वास आहेस तू, मरेपर्यंत सर्वांना शाबूत ठेवणारा श्वास आहेस तू.